आज या ठिकाणी शरद सहकारी बँकेने QR कोडच्या निमित्तानं बँकेची आधुनिकता या ठिकाणी इतर सर्व बँकांच्या कॉम्पिटिशनमध्ये प्रायव्हेट बँकेच्या देखील शरद सहकारी बँक आता त्या पद्धतीने या ठिकाणी एक नवा रूप घेऊन आलेली आहे. मला विश्वास आहे, आमचे असणारे ग्राहक, आमचे असणारे सभासद या सगळ्यांना या QR कोडच्या माध्यमातून अधिकाधिक व्यवहाराची घडचण या माध्यमातून करतील आणि बँकेचा आणि त्यांचा व्यक्तिगत हा देखील फायदा या बँकेच्या माध्यमातून होणार आहे. बँक फक्त QR code एवढ्या माध्यमातून न राहता पुढच्या काळामध्ये जे उद्दिष्ट आहे की 50 ब्रांचेस, 5,000 कोटीच्या एकंदर ठेवी आणि किमान 9,000 रुपयाच्या उलाढाल या पुढच्या 3 ते 4 वर्षात या बँकेत व्हाव्यात, त्यासाठी सगळी घोडदौड या ठिकाणी जरूर आहे आणि ग्राहकांचा एक उत्तम प्रतिसाद या ठिकाणी या QR कोडला मिळालेला आहे. मला आजच आनंद आहे की 27 शाखेतून एका दिवसात अनाऊन्स केल्या गेल्या आमचा QR code अनेक ग्राहक दुकानदारांनी 1000 ते 1200 ग्राहकांनी इमिजिएट तो ॲक्सेप्ट केलेला आहे आणि पुढच्या काळात तो 10,000 ग्राहकांपर्यंत पोचेल असा या ठिकाणी विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता नोटांवर नाही, बोटांवर पेमेंट असणार आहे आणि या स्लोगनने आम्ही सगळे पुढे वाढणार आहे. धन्यवाद.